मिरजेतील शिवसेना कार्यालयाचे शेड काढणार नाही, अंगावर बुलडोझर घाला, उद्धव ठाकरे गटाचे शहर प्रमुख चंद्रकांत मैंगुरे यांची भूमिका. कायदा सुव्यवस्था प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी पोलिसांचे दोन्ही गटाला नोटीस, कागदपत्रे तपासून कायदेशीर कारवाई करणार महापालिका उपायुक्त स्मृती पाटील. मिरज किल्ला भाग या ठिकाणी शिवसेना पक्षाच्या जागा असून आज उद्धव ठाकरे शिवसेना गटाचे शहर प्रमुख चंद्रकांत मैंगुरे यांनी शिवसेना कार्यालय उभं करण्यासाठी पत्र्याचे शेड उभारण्यास सुरुवात केली होती. याला विरोध करत शिवसेना eknathshinde गटाचे शहर प्रमुख करणसिंह राजपूत यांनी शिवसेना पक्षाच्या जागेवर हक्क बजावत हे कार्यालयाचे शेड महापालिका प्रशासनाने काढावे अशी तक्रार केली होती. महापालिका अतिक्रमण विरोधी पथक घेऊन सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला, दिलीप घोरपडे तसेच उपायुक्त स्मृती पाटील हे जागेवर हजर झाले. हे शेड काढण्यासाठी JCB पथक आणलं होतं. यावेळी दोन्ही गटांमध्ये जोरदार धक्काबुक्की, शाब्दिक चकमकी उडाल्या. यावेळी मिरज शहर प्रभारी पोलीस निरीक्षक नारायण देशमुख, API Vikram Patil यांच्यासह पोलीस फौजफाटा दाखल झाला होता. काढल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही अशी भूमिका eknathshinde शिवसेना गटाचे शहर प्रमुख किरण सिंह राजपूत यांनी घेतली होती. तर अंगावर बुलडोझर घाला पण कार्यालयाचे मारलेले शेड काढणार नाही अशी भूमिका उद्धव ठाकरे गटाचे शहर प्रमुख चंद्रकांत मैंगुरे यांनी घेतली होती. यावेळी कायदा सुव्यवस्था प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी दोन्ही गटाची कागदपत्रे तपासणी करून कायदेशीर कारवाई करण्याची भूमिका उपायुक्त स्मृती पाटील यांनी घेतली आहे.
ऐका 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 ऐका, काढायचा विषय नाही, सील करूया.
सील करून सील करूया. मॅडम,
लोक येऊ देत.
माझं शटर लागणार, मी लिखी देऊन द्यायला तयार आहे.
ऐका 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 ऐका,
तुम्ही उचलून ठेवतो म्हणा, मी काय बोललो का तुम्हाला?
पण मोजायला आता मॅडम नाही आता मोजायला माणसं नको का?
माझे कागद आहेत का नाही? इथे कागद आहेत का काय आहेत? मी काय आत्ता लिहून आणतोय तुम्हाला 14 वाजता कागद.
मोजायला माणसं घेऊन या, मग नंतर काढा.
हा,
की त्यांनी तेवढं ताणून बसायला की नाही, हे पण व्हायला
मोजायला आता
माझी तक्रारी घ्यायचं उद्यापासून आणि मगच मिरज स्वच्छ करायचं.
ह्या पद्धतीने व्हायला पाहिजे ते.
तुम्ही दुसऱ्यानं मंत्र्यानं इथं तुम्हाला बदली केली म्हणून तुम्ही आमच्यावर दबाव करायचं नाही.
मोजणीला आता थोडी माणसं नाही.
हा बस, आमचं पण येणार.
आपण आता काढायचं राहून ते सील करूया. सील घ्या की,
आम्ही आणि आम्ही इथंच आहे.
सील करूया.
हा, सील करायचं काय संबंध आहे? माझी जागा आहे, कागदोपत्री सगळं दाखवा लागलोय.
या ना, ही जागा तुम्हाला तिकडे
हा हा, म्हणताय ना
मग तिकडे द्या आम्हाला जागा, तिकडे द्या आम्हाला जागा.
घालू दे, बघूया. तुम्ही म्हणताय ना तुमच्याकडे अधिकार आहे प्रशासन म्हणून, तुम्ही काय काम केलंय ते सांगा मला पहिला.
ते या किल्ला रोडवर डाव्या बाजूला शिवसेना उद्धव गट यांच्या वतीने एक खोकं घालण्याचा प्रयत्न सुरू आहे. त्यांचं म्हणणं आहे की ते त्यांची जागा आहे. आम्हाला कुणाच्या मालकीची जागा आणि याबाबत मी काय कागद बघितलेले नाही, त्याचं भाष्य मी करू शकत नाही. पण त्याविरुद्ध तक्रार पण आहे दुसऱ्या गटाची की हे अनधिकृत आहे किंवा असं जे काही असेल ते ऑन पेपर बघितलं पाहिजे. नगररचना विभागाकडून मोजणी केली पाहिजे. आम्ही दोन्ही गटांना विनंती केलेली होती की आम्ही तात्पुरतं काढून घ्या म्हणून सकाळपासून आम्ही विनंती करतोय, तर ते काही ऐकण्याच्या मनस्थितीत नाहीत. शेवटी आम्ही सील करतो आणि जे काही नगररचना विभागाकडनं होईल रीतसर कागदाची पडताळणी होईल तेही आम्ही त्यांना रिक्वेस्ट करतोय, पण तेही त्यांनी तिथून उठायच्या मनस्थितीत नाही आहेत. तर रीतसर आम्ही फाईल टाकून पोलीस विभागाशी संपर्क साधून जी काही लिगल ॲक्शन होईल त्याप्रमाणे आम्ही पुढची ॲक्शन घेऊ.
शिरा म्हणजे अतिरेना आमचीच आहे म्हणून.
या सकाळपासून ज्या तक्रारी आहेत त्या सगळ्या तोंडी आहेत. आम्ही सगळे मुख्यालयात होतो मीटिंगसाठी की ह्या सगळ्या तोंडीच आहेत, फक्त डोळ्याने दिसतंय ते खोकं आहे, हे जे काय पत्र्याचं शेड आहे ते दिसतंय, बाकी सगळं तोंडीच चालू आहे. अजून लेखी आमच्या समोर आलेलं नाही आहे. त्यामुळे जोपर्यंत दोघांचं लेखी कागद आम्हाला बघायला हवे, प्लस आमची कागद बघितली पाहिजे, नगररचना विभागाचा नकाशा बघितला पाहिजे, त्याशिवाय ह्याच्यावर निर्णय घेता येणार नाही. आणि आम्ही दोन्ही विभागांना रिक्वेस्ट करतोय, आजही करतोय की कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल, रीतसर कागद बघू देत आणि मग महापालिका निर्णय घेईल. तोपर्यंत हे काढणं उचित होईल. ज्यांनी शेड घातले त्यांनी काढून घ्यावं आपल्या आपल्या रीतसर बघू आम्ही लिगली काय.
Bureau report, SBN Marathi, Miraj.